सोलापूर अक्कलकोट रोड कुंभारी टोल नाका, Mangalvedha Degaon road toll, Barshi road toll, Degaon road toll या सर्व टोल नाके बंद करण्याचा प्रस्ताव 2016 पासून भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांना असताना देखील आजपर्यंत हे टोल बंद करण्यात आलेले नाहीत. कारण 20 किलोमीटरच्या अंतरात दोन टोल नाके असल्यानं याचा भुर्दंड शेतकरी, ट्रक चालक, मालक यांना सहन करावा लागतोय आणि वरून या टोल नाक्याचे कर्मचारी दादागिरीच्या टोळ्या एकत्र करून वाहनधारकांकडून मध्यरात्रीच्या वेळी 1000 ते 1500 असे टोल वसुलीसाठी तगादा लावून मारहाण करत पैशाची लूटमार केली जात आहे. तरी टोल प्रशासन याकडे दुर्लक्ष करत या टोळ्यांसोबत संगनमत करून सर्वसामान्य शेतकरी, ट्रक चालक, मालक यांना हकनाक त्रास देत आहे. हे सर्व प्रकार बंद झालं पाहिजे व हे सर्व टोल लवकरात लवकर बंद झाले पाहिजेत. या मागणीसाठी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं अक्कलकोट रोड वळसंग टोल प्लाझा समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष महेश डोलारे, विकास गायकवाड, नागेश दासरे, मल्लू कांबळे, गणेश गायकवाड, मुमताज शेख, अनिता बेरा, नीता बनसोडे, मुमताज तांबोळी, छाया हेरवरे, संजय हेळवी व इतर ट्रक मालक, चालक, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सोलापूर अक्कलकोट रोड या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य चालक, ड्रायव्हर, मालक यांना लूटमार करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. जवळपास 20 किलोमीटरच्या अंतरात दोन टोल नाके आहेत आणि दोन टोल नाके पास करण्यासाठी, 20 किलोमीटरचं अंतर पास करण्यासाठी या ठिकाणी 125 कुंभारी टोल नाका आणि 125 वळसंग टोल नाका, म्हणजे जवळपास 20 किलोमीटर अंतराचा अंतर कापायचं असेल तर जवळपास 250 रुपये या ट्रक चालकाला द्यावं लागतात. खरोखर आज बघितलं तर भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरण यांनी 2016पासून या टोल नाका बंद व्हावं म्हणून असा प्रस्ताव पाठवलेला आहे. परंतु या ठिकाणी हे जे टोल प्रशासन आहे हे मुक्क धरून बसलेलं आहे. कारण का तर तेरी बी चूप मेरी बी चूप, आंधळं दळते आणि कुत्रं पीठ खाते या पद्धतीनं काम चालू आहे. तर जवळपास अशीच परिस्थिती बार्शी रोड टोल नाक्याची आहे, देगाव रोड टोल नाक्याची आहे आणि होटगी रोड टोल नाक्याची आहे. तर आमची या माध्यमातून अशी मागणी आहे प्रशासनाला की जोपर्यंत हे तुमचा प्रस्ताव मान्य होत नाही किंवा तुमच्या जे काय तुमच्या भारतीय राज्य महामार्ग आणि राष्ट्रीय राज्य रस्ते विकास मंडळ हे तुमच्या आपसमधला कागदोपात्री व्यवहार किंवा प्रस्ताव मान्य होत नाही तोपर्यंत हे जे टोल नाका आहे तोपर्यंत बंद करा, किंवा तुमचा जर टोल नाका कायदेशीर असेल तर तुम्ही टोल नाका ह्यांचा बंद करा, जर ह्यांचा टोल नाका कायदेशीर असेल तर तुमचा टोल नाका बंद करा, कारण तुम्ही पैसे लोकांचे रस्त्याचे घेताय. तर या ठिकाणी या पद्धतीने युवा भीम सेना सामाजिक संघटनेच्या वतीने आज अक्कलकोट रोड रस्ता रोको आंदोलन आम्ही केलेलं आहे आणि सर्व ट्रक चालक मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. आज यांची परिस्थिती बघितली तर जवळपास मध्यरात्रीच्या टायमाला 500, 1000, 2000, 3000 असे या ठिकाणी टोळ्या ठेवून पैसे गुंडवृत्तीचे लोक पैसे वसूल करतात. हे सर्व बंद झाले पाहिजे या उद्देशाने या ठिकाणी आम्ही या संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करतोय.
सर्वसामान्यांची बेकायदेशीरपणा लूट चालू आहे का?
बेकायदेशीरपणे. आणि माझ्याकडे असं पत्र आहे, भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग यांनी 2016 मध्ये प्रस्ताव पाठवलेला आहे, कुंभारी टोल नाका, देगाव टोल नाका, जे टोल नाके आहेत ते बंद करा म्हणून. परंतु 2016 पासून हे काय म्हणजे काय कारवाई होत नाही किंवा बंद करत नाही ती. आज नितीन गडकरी साहेब एवढं
पाठिंबा वगैरे या टोल नाके चालू
हे जे पूर्ण आहे ती हे ड्रायव्हर लोकच आहेत, शेतकरीच आहेत, सर्व काय म्हणजे हे सर्वसामान्य लोक आहेत, यांचा सर्वांचा पाठिंबा आहे. आणि हे जे चाललेलं आहे या ठिकाणी हप्ते वसुली, कुणाचं देवाणघेवाण. आणि मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, या ठिकाणचे विद्यमान आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी सुद्धा हा विषय उचलावा, कारण अक्कलकोट मतदारसंघामधून पण बरेच ड्रायव्हर लोक, चालक मालक इकडे राहतात, यांना पण खूप मोठा भुर्दंड पडत आहे.
दुहेरी भुर्दंड पडत आहे.
हा, दोन हा.
हे टोल नाके चालवण्यामागे कुठले राजकीय व्यक्ती वगैरे?
आता हे काय असू शकतं, हे बघा, सर्वसामान्य लोकांना माहिती नाही. आता हे एक ड्रायव्हर आहेत, आता तुम्हाला काय विषय माहिती आहे का याचा काय चालू आहे? आता तुमची लूटमार कुठल्या पद्धतीने केली जाते, जरा 2 मिनिट सांगा तुम्ही.
आमच्याकडे कधी बी रात्री 12 ते 12 वाजता, 3 वाजता आले की 1000 रुपये द्या, 500 द्या, दमदाटी घ्या, लाकूड काढ, हे काढ, काचावर मार, गाडीवर काचावर मार, दमदाटी साहेब.
त्यांच्या दोन चार माणसं तिथं बसून असतात.
इथे टोल नाकेवाले असते, ते टोल नाकेवरच असते.
माणसं येतात, हे बाजूला काढायला.
आमच्या गाडीचं भाडं असतं ना 500-600 रुपये असते नी, याला 200-300-300 रुपये आम्हाला द्यावं लागतं. कुठं आणायचं आम्ही?
500 रुपयाचं भाडं होत
कुठं 1200-500 रुपयाचं भाडं असतं ना साहेब, 200-300-300 रुपये मागते तिने, 1000-1000 रुपये मागते. कुठं आणायचं 1000 रुपये सर माहिती? एक तर आमच्या गाडीचे हप्ते आहेत, आमच्या घरचे घर चालवायचं, कुठं चालवायचं आम्ही? गरीब माणूस कुठं कुठं गेला, कुठं कुठं परिस्थिती खराब आहे.
शेवटचं, तुमची नेमकी मागणी काय?
तुम्ही चार
दोन्हीपैकी एक टोल बंद व्हायला पाहिजे.
हा, दोन्ही पैकी एक टोल बंद करा.
भारतीय राज्य महामार्ग प्राधिकरणचे जे टोल नाके आहेत, हे टोल नाके जर चालू असतील तर हे राष्ट्रीय महामार्ग विकास मंडळ यांचे टोल नाके बंद करावे. जर भारतीय राज्य महामार्ग पैसे वसूल करत असेल तर यांची वसुली बंद करावी, अन्यथा नाही तर तुमची वसुली बंद करा.
कुंभारी टोल नाके बंद व्हायलाच पाहिजे. कुंभारी टोल नाका.